नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी, निवडणुकीच्या तोंडावरती चांगलेच राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यात सर्वात मोठ्या घडामोडी घडत असताना राज्यात ते भारतीय जनता पक्षाला त्यांचे सहकारी, त्याचबरोबर ती निष्ठावान कार्यकर्ते सोडून जाताना दिसत आहे. नेमकी बातमी कोणती आहे आणि कुठली आहे ते बघूया. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून नक्की शेअर करा. मित्रांनो, निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. एकीकडे ठाकरेकडे असलेली सहानुभूती आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे लोकांचा आकर्षण, त्याचबरोबर ती गद्दार आणि फोडाफोडीचं राजकारणामुळे शिंदे गटातील नेते यावरती शिक्का बसलेला असतानाच ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना पक्षात घेतल्यामुळे अनेक राजकीय घडामोडीला सुरुवात झाली आहे. अनेक बडे नेते भारतीय जनता पक्ष सोडताना आपल्याला दिसत आहे. मागच्या आठवड्यामध्येच म्हणजेच मोठा प्रवेश झाला. सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, विदर्भाचे मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहेत. निष्ठावंतांना किंमत राहिली नाही तर आयारामांना जास्त संधी दिली जाते असा आरोप देखील आता भारतीय जनता पक्षाचे नेते व कार्यकर्ते करू लागले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत दारुण झालेला पराभव आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फोडाफोडीचं राजकारण भोवणार असल्याचे पुन्हा एकदा दिसून येत आहेत. आयाराम ज्यांच्यावरती आरोप केले त्याच अजित पवारांना राज्यातली सत्तेची सूत्र हातात दिल्यामुळे अनेकांची नाराजी आहेत. त्यांच्या येण्याने अनेकांचे मंत्रिपद हुकले, त्याचबरोबर ती आता आमदारकीचं देखील तिकीट मिळणं मुश्किल आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील सुद्धा नाराज आहेत. ते सुद्धा भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहेत. त्यापूर्वी कल्याण, ठाणे, भिवंडी या ठिकाणाहून मोठी बातमी समोर येत आहे. येथे अनेक पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देतात ठाकरेकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठाकरेकडे गेल्यामुळे सन्मानाची वागणूक मिळेल, आमचे जुने मित्र आणि आमची एक विचारधारा असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जातोय. आयारामांना संधी देण्यामध्येच भाजप सत्ता मिळवण्यासाठी पुढाकार घेत असल्याचं त्यांच्यावरती आरोप केले जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये? आयारामांना संधी देणं भाजपला भोवतंय का? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.